उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीच्या पवित्र संगमावर सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याची आज महाशिवरात्रीच्या पर्वानं होत आहे सांगता. 144 वर्षांनी आलेल्या प्रयागराजच्या कुंभमेळ्यात गेल्या 44 दिवसांमध्ये 65 कोटी नागरिकांनी केलं पवित्र स्नान. प्रयागराज इथून भाविकांसाठी रेल्वेच्या 350हून अधिक गाड्या. आज महाशिवरात्रीनिमित्त देशभरातल्या शिवमंदिरांमध्ये भाविकांची अलोट गर्दी. बेलपत्र वाहून भगवान शंकरांची पूजा अर्चना. बंदरं, जहाज बांधणी आणि लॉजिस्टिक्स या क्षेत्रातील नाविकांची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी हायब्रिड पद्धतीनं प्रशिक्षण देण्याची गरज पियुष गोयल यांच्याकडून व्यक्त. महाराष्ट्र राज्य डेटा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. बारामती आणि परळीत नव्या पशुवैद्यक पदवी महाविद्यालयांनाही मंजुरी. सुमारे 1200 कोटी रुपयांचा निधीही मंजूर. स्वयं पुनर्विकासाचं मुंबईचं चित्र बदलेल असा विश्वास व्यक्त करत मार्च 2026 पर्यंत येणाऱ्या स्वयं पुनर्विकास प्रस्तावांसाठी प्रीमियमवरील 3 वर्षांपर्यंतचे व्याज रद्द करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यातील सर्वच जात पडताळणी समितींना मिळाले अध्यक्ष. ओबीसी, VJNT, NT संवर्गातील जात पडताळणी होणार गतिमान. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. राज्यात तूर खरेदीच्या नोंदणीसाठी 24 फेब्रुवारीपासून महिनाभराची मुदतवाढ दिली असल्याची पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. राज्य सरकारचा पहिला महाराष्ट्र प्रेरणागीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अनादिमी अनंतमी या गीताला जाहीर, आशिष शेलार यांची मार्सेलिस इथं घोषणा. आणि राज्यात फेब्रुवारी महिन्यातच चढला पारा. मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी.